नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तेवीस ऑगस्ट भागामध्ये चारुलता म्हणते, बरोबर आहे तुझा अधिपती, त्यांनी तुला सांभाळलं, लहानसं मोठं केलं, पण मी पण तुझी आई आहे. मी तुला जन्म दिला हे तू नाकारू शकत नाही. अरे मला पण तुझं बालपण बघायचं होतं, तुला मोठं होताना बघायचं होतं. आम्ही खूप स्वप्न बघितली होती, तुला खूप शिकायचं, मोठं करायचं, माझ्या गळी असलेलं गाणं तुझ्या गळी उतरायचं, पण मी ह्यामधलं काहीच करू शकले नाही रे. तो ॲक्सिडेंट झाला नसताना तर सगळं मी तुझ्यासाठी केलं असतं. मला सांग ना, माझा ॲक्सिडेंट झाला त्यात माझं काय दोष आहे, माझं काय चुकलं? निखिल म्हणतो, इरा अगं काय झालं सांग ना, तुझी आई काय म्हणाली, आल्या का त्या भुवनेश्वरी? इरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम नाही आल्या, पण गोष्टीमध्ये वेगळाच ट्विस्ट आला आहे. तो तो कसला ट्विस्ट? ती ती भुवनेश्वरी मॅडम परत नाही आल्या, पण अधिपती जिजूंच्या खऱ्या आई परत आल्या. निखिल म्हणतो, म्हणजे त्या परत आल्या? इरा म्हणते, हो. तो म्हणतो, अगं मग भुवनेश्वरी मॅडमचं काय, त्या कधी परत येणार? इरा म्हणते, मला नाही माहिती. निखिल म्हणतो, म्हणून म्हणून म्हणत होतो, एक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही आहे. भुवनेश्वरी मॅडम आपल्यासाठी लास्ट होप होता, त्याच आपल्याला पैसे देऊ शकत होत्या, आता कोण देणार पैसे? इरा म्हणते, मलाच काही कळेना, पण मला असं वाटतं आपण वाट बघायला पाहिजे. त्या भुवनेश्वरी मॅडम आहे, त्या नक्की परत येतील, आपण टेन्शन नाही घेतलं पाहिजे, त्यांची वाट बघायला पाहिजे. निखिल म्हणतो, तूच बघ तुझ्या भुवनेश्वरी मॅडमची वाट. विद्या बाप्पाला दिवा लावते आणि म्हणते, दोन्ही मुलींचा संसार सुखाचा होऊ दे. तशी मला अक्षराची काळजी नाही आहे, मला माहिती आहे ती तिचा संसार नीटच करणार, कारण ती खंबीर आहे, संयमी आहे, त्यामुळे तिचा संसार सुखाचा होणार. पण मला इराची काळजी वाटते, तिचं काय चालू असतं ना तेच कळत नाही. आणि आत्ता फोनवर बोलल्यानंतर माझी काळजी अजूनच वाढली. आता ती इराबद्दल देवाला प्रार्थना करते. चारुलता रडत म्हणते, जे एवढ्या दिवस माझ्या नशिबात नव्हतं ते आज माझ्यासमोर आलंय. अधिपती, तू ते माझ्यापासून हिरावून नाही घेऊ शकत. बोल ना अधिपती, मी कुठे चुकले? आ कुठे चुकले? अरे मी तुला जन्म दिला होता रे, मी तुला असं कधीच सोडून गेले नसते. तिच्या बोलण्यामुळे सगळेच हळवे होतात, पण अधिपती मात्र ठिंब बसलेला असतो. आता चारुलता म्हणते, अधिपती, जेव्हापासून माझी स्मृती परत येत होती ना तेव्हापासून मी फक्त आणि फक्त तुझाच विचार केला. ती आता अशा पद्धतीने बघते की अधिपतीचा काय रिप्लाय येणार, यावरून अंदाज येतो की चारुलता नसून भुवनेश्वरीचे. रडत म्हणते, इथे येऊन बघते तर तू माझं स्थान दुसऱ्याच कुणाला तरी देऊन टाकलं. अधिपती म्हणतो, ओ मी तुम्हाला म्हणलं नवं, तुमचा काही दोष नाही आणि माझा तुमच्यावर राग बी नाही. तुम्ही इथं आला तर राहा, पण बघा तुम्ही तुमचं, मी काय बोलणार नाही. पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो, मी तुम्हाला आई म्हणेल, आईचं स्थान देईल ही अपेक्षा माझ्याकडून ठेवू नका. तो हात जोडतो. अक्षरा म्हणते, अधिपती ते आई आहेत तुमच्या, तुम्ही असं तुमच्यापासून त्यांना दूर नका करू. मध्येच अक्षरा बोलल्यामुळे चारुलताचा चेहरा पडतो. अधिपती म्हणतो, ओ चेष्टा आहे काय? आईसाहेबांचं स्थान मी यांना कसं देणार? चेष्टा आहे काय? आणि तुम्हाला वाटत असेल ह्या घरात आल्यानंतर आम्ही आईसाहेबांचा शोध थांबू, पण जोपर्यंत आईसाहेब येऊन ह्या खुर्चीत बसत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. चारुलताला म्हणतो, तुम्ही लई लोड नका घेऊ, मी सांगितलं ना तेवढं लक्षात ठेवा, पाहिजे तर मला माफ पण करा. आणि जाताना भुवनेश्वरीच्या खुर्चीवरून हात फिरवतो. हे बघून आजीला खूप आनंद होतो, पण चारुलता रागाने त्या खुर्चीकडे बघत असते. अधिपती बेडरूममध्ये जातो आणि ओंक्याला फोन करतो. ओंक्या म्हणतो, अधिपती मला काही कळालं ना मी लगेच तुला फोन करतो. अधिपती म्हणतो, आईसाहेब काय करून ठेवलं तुम्ही, यावं घरला, तुमच्याशिवाय घर खायला उठतंय. दुर्गी चारुलताला म्हणते, अहो ताईचं अधिपतीवर आणि अधिपतीचं ताईवर लय प्रेम आहे. अहो एवढ्या वर्षात माझी ताई अधिपतीला कधीच सोडून गेली नाही, तुमचं कसं होईल हो? आणि मी अधिपतीला ओळखते, ते तुम्हाला आईची जागा कवाच देणार नाही. रागात म्हणते, हे तुम्ही बी लक्षात ठेवा, काळ्या दगडावरची पांढरी रेगे. चारुहास बोलणार तेवढ्यात आजी म्हणते, दुर्गे तोंड बंद कर, अगं काय बोलती कळतंय का तुला? चंची म्हणते, खरं तर बोलायली ती. आजी म्हणते, ए तुला काय वेगळंच सांगायला पाहिजे का, लय काम पडलंय, चला. चारुहास म्हणतो, तुला आता कळलं असेल ना त्या भुवनेश्वरीने आपल्या अधिपतीवर काय गारूड केलं, त्याला तिच्याशिवाय काहीच सुचत नाही आहे, त्याला स्वतःचं अस्तित्वच नाही आहे. एखाद्याला हिप्नोटाईज करतात ना तसं त्या बाईने याला करून ठेवलं आहे. इतकी वर्ष जे ऐकून माझे कान किटले होते ना तेच तुला बोललाय तो. अक्षर म्हणते, बाबा चिडचिड करून काय फायदा आहे, तुमच्या दोघांमध्ये भांडणच होतील. एकतर भुवनेश्वरी मॅडम घरी आल्या नाही, त्याने त्यांना जास्तच टेन्शन आहे. आता ती समजावत असते. चारुलता म्हणते, बरोबर बोलते अक्षरा, हे सत्य अधिपतीला स्वीकारायला थोडा वेळ लागणार आणि आपण देऊया, जा तुम्ही आराम करा. अक्षरा बाबांना घेऊन जाते. बाबांची मात्र खूप तळतळ चालू असते. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही अधिपतींना पण समजून घ्या. पण चारुहासला मात्र खूप राग येत असतो. इकडे चंची आणि दुर्गी मोठ्याने हसत असतात. दुर्गी म्हणते, अधिपतीचा अवघड आहे, एक आई असताना दुसरी आई डोसक्यावर येऊन बसली या. चंची म्हणते, मम्मी ही बाई साधी वाटते या, आपल्या मावशीसारखी चक्क्या पंजातली नाही आहे, हिला हँडल करणं जरा सोपं जाईल बघ तू. दुर्गी म्हणते, वय की ही शिकलेली माणसं ना अडाणीच असतात बघ, ही बाई किती ओरडली ना, मीच तुझी खरी आई हाय, मीच तुला जन्म दिलाय, पण अधिपती काय ह्या जन्मामध्ये तिला ताईची जागा देणार नाही. चंची म्हणते, मम्मी तो मावशीला शोधूनच आणणार. दुर्गी म्हणते, ही बाई आत्ता आली आणि ताई कधी येईल ते सांगता येत नाही. यामधला टाईम आपल्याकडं लय हाय. यामध्ये जेवढे काढता येतील ना चंचे, वीस तीस लाख तेवढे काढ. चंची म्हणते तीस लाख? तीन ती जास्त झाले काय? तीन ती मम्मी मी करोडाचा विचार करते आणि तू लाखात बोलते. दुर्गी म्हणते करोडं काढू शकशील? चंची म्हणते शंभर टक्के खात्री मला. दुर्गी म्हणते गुणाची ग माझी पोर. चंचीला पकडते आणि फिरवत म्हणते चंचे आता घरात राहायला मज्जा येणार आहे मज्जा. चारुलता जाते आणि हात जोडून दिवेसमोर उभी असते आणि म्हणते भुवनेश्वरीने जी काय त्याला माया लावली, त्याला जीव लावला, त्यामुळे त्याच्या मनात घर करून राहिली. स्वामी तिने जगाचा आईविना भिकारी हे म्हणतात ते काय खोटं नाही. आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही हे मला माहिती आहे, पण मला खात्री आहे आज ना उद्या तो माझा स्वीकार नक्की करणार. अक्षरा अधिपतीला समजायला जाते, पण तो म्हणतो ओ तुम्हाला समजू नका, तुम्ही कुठल्याही बाईला रस्त्यावरून उचलून आणताल आणि म्हणताल तिला आई म्हण, हे असं काय होणार नाही. जे आमच्या आईसाहेब होत्या ना त्याच आमच्या आईसाहेब. नाही म्हणजे आम्ही त्यांच्याशी वाईट नाही वागणार, ते आमच्या देवकी असतील, पण आमच्या आयुष्यात यशोदा पण आहे ना, त्या घरातील पाहुणे आहेत आणि आमच्या आईसाहेबांची शिकवण आहे, पाहुण्यांचा आदर करायचा असतोय. आता तुम्ही आमच्या देवकीला शोधून आणलं, आता बघा आम्ही आमच्या यशोदाला शोधून आणतो की नाही. इकडे चारुलताला झोप काय येत नसते. अक्षरा जाते आणि म्हणते आई काय झालं, झोप नाही येत का, नवीन जागा आहे ना त्यामुळे. चारुलता म्हणते यामध्ये त्याची तरी काय चूक आहे गं, मी तो खोलीतला फोटो बघितला, असं वाटलं त्यावरचा कुणीतरी गडबडीत हार काढून टाकला. आता अक्षरा दचकते. चारुलता म्हणते तेच तर सत्य होतं एवढी वर्ष. आता बरंच काय बोलू म्हणते अधिपती माझा मुलगा आहे आणि आज ना उद्या माझं मला मिळणारच. अक्षरा म्हणते तुम्ही झोपा आता. चारुलता डोळे पुसून म्हणते अक्षरा मी गेस्ट रूममध्ये झोपते. अक्षरा म्हणते अहो तुमची खोली आहे की, तिथे झोपा, आत्ताच म्हणाला ना घर तुमचं आहे. चारुलता म्हणते घर माझंच आहे गं, पण या घराला आणि मला थोडा वेळ लागणारच ना, मला थोडा एकांत हवा आहे. अक्षर म्हणते ठीक आहे, मी तुमची गेस्ट रूममध्ये सोय करून देते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.